श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज किंक्रातीबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी हा किंक्रात सण जो आहे या दिवशी कोणत्या गोष्टी केल्यामुळे राहू, केतू, शनी यांचा त्रास वाढीस लागतो, यासोबतच पितरांचा त्रास वाढीस लागतो आणि खूप म्हणजे खूप नुकसान म्हणजेच काय पैशाचे वगैरे नुकसान होते, आरोग्याचं नुकसान होतं, खूप तोटा होण्याची शक्यता ही दाट वाढीस लागते. यासोबतच या दिवशी ही एक गोष्ट करायची आहे ज्यामुळे सौभाग्यवती स्त्रियांचं सौभाग्य हे टिकून राहतं, पतीला दीर्घायुष्य लाभण्यासाठी खूप म्हणजे खूप मदतही होत असते. तर संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस हा किंक्रात म्हणून साजरा केला जातो हे नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही. बऱ्याच जणांना किंक्रात या शब्दाचा अर्थ काय आहे हे देखील माहीत नसते. यासाठीच आपल्याला संपूर्ण या व्हिडिओमध्ये माहिती दिली जाणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावा हीच सर्वांना विनंती आहे. संक्रांतीचा सण सगळीकडे आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. विशेषतः महिलांचा हा सण असतो, कारण भोगी हा पहिला दिवस असतो आणि दुसऱ्या दिवशी संक्रांत असते आणि तिसऱ्या दिवशी किंक्रात असते. भोगी दिवशी सुगड पूजन देखील केलं जातं. सर्व प्रकारच्या ज्या भाज्या आहेत ज्या हिवाळ्यात मिळतात त्या सर्व एकत्रित करून भोजी दिव भोगीच्या दिवशी हा एकत्रित केलेली भाजी याची आमटी बनवतात आणि ही आमटी बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली जाते. मात्र भोगीच्या दिवशी भाकरी थोडी जास्त करावी, ती कशासाठी हे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे. तर संक्रांतीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले होते आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केलं होतं, प्रजेला सुख प्रदान केलेलं होतं, म्हणून हा दिवस किंक्रात म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस करदिन म्हणून दाखवले दाखवलेला आहे. हा दिवस शुभकार्याला घेतला जात नाही, म्हणजेच कोणतंही शुभकार्य, मग गाडी खरेदी करणे असो, सोने असो, चांदी असो, वस्त्र अलंकार करणे खरेदी करणे असो, हे टाळायचं आहे. कोणतीही आपल्याला देवाला लागणारी वस्तू असो किंवा संसारासाठी लागणारी वस्तू असो, ही वस्तू किंक्रातीच्या दिवशी खरेदी करणं हे योग्य मानलं गेलेलं नाही शास्त्रानुसार. या दिवशी स्त्रियांनी हळदी कुंकवाचा समारंभ हा करू शकता. खूप थाटामाटात हळदी कुंकवाचा समारंभ साजरा केला जातो, कारण असं म्हणतात की ज्यावेळी देवी ही किंकरासुराचा वध करून आल्यानंतर तेथील जनता सुखावलेली होती, प्रजेला सुख मिळालेलं आणि या उत्साहातच सर्व महिलांनी म्हणजे देवीनं किंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केल्यामुळे बऱ्याच जणांना सुख प्रदान झालेलं आणि सर्व महिलांनी देवीला भरभरून हळदी कुंकू लावलेलं होतं आणि हा जो सण आहे तो त्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात साजरा केलेला होता. तेव्हापासूनच किंक्रातीचा हा किंक्रात संक्रांत हे तेव्हापासून साजरी व्हायला सुरुवात झाली. दक्षिण भारतात किंक्रातीचा सण मट्टू पोंगल म्हणून साजरा करतात. या दिवशी गाई बैलांना स्नान देखील घालून त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घालतात. त्यांच्या शिंगाला बेगड लावून त्यांना सजवतात. गुरांना दुपारी गोडधोड जेवण घालून दिवसभर त्यांना मोकळे सोडतात. संध्याकाळी त्यांची गावातून मिरवणूक देखील काढली जाते. ज्याप्रमाणे आपल्या भागामध्ये म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये बेंदूर सण ज्याप्रमाणे साजरा केला जातो त्या पद्धतीने दक्षिण भारतामध्ये हा संक्रांतीचा सण म्हणजे किंक्रातीच्या दिवशी हे केलं जात असतं. पंचांगात हा दिवस करदिन म्हणून दाखवलेला आहे. स्त्रियांनी या दिवशी हळदी कुंकू समारंभ घ्यावा की ज्यामुळे हाता आपल्या जे सौभाग्य आहे ते टिकून राहण्यासाठी मदत होते. भोगीच्या दिवशी एक भाकरी एक्स्ट्रा बनवायची आहे आणि ती शिळी राखून ठेवायची आहे आणि केर कचरा काढण्यापूर्वी वेणी घातली घातलेली असावी. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही सकाळी उठाल किंक्रातीच्या दिवशी ज्या दिवशी उठाल त्या दिवशी अगोदर वेणी घालायची आहे आणि नंतर केर कचरा बाहेर काढायचा आहे. केर कचरा बाहेर काढून झाल्यानंतर पुन्हा वेणी घालायची नाही असं शास्त्र सांगतं, बाकी तुमची मर्जी. दुपारी हळदी कुंकू तुम्ही ठेवू शकता, करू शकता. यासोबतच या दिवशी तीळ, गूळ, वड्या, तिळाचे लाडू, तिळाचा हलवा हे जास्तीत जास्त लोकांना दिल्यामुळे शनी, राहू, केतू हे ग्रह शांत होण्यासाठी मदतही मिळत असते. या दिवशी आवर्जून चुकून देखील ही कामे अजिबात करायची नाहीत, ही कामे पूर्णपणे टाळायची आहेत, नाहीतर शनी, राहू, केतू यांचा त्रास वाढीस लागतो, पितरांचा त्रास हा वाढीस लागतो. या दिवशी फरशी अजिबात पुसू नये, केस धुवू नयेत, नखे कापू नयेत, महिलांनी सारवू नये, शेणाला हात अजिबात कोणत्याही प्रकारे या दिवशी लावायचा नसतो. महिलांनी शेतात खुरपं देखील लावायचं नसतं. भोगीला जी शिळी भाकरी केलेली आहे ती किंक्रातीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी थोडीशी त्याच्यातील भाकरी ही खायची खायची असते. ही भाकरी खाल्ल्याने पतीला दीर्घायुष्य लाभते, सौभाग्य आणि सुख आनंद त्या घरामध्ये टिकून राहायला सुरुवात होत असते. तर बऱ्यापैकी मी तुम्हाला किंक्रातीची आज माहिती दिलेली आहे. झालेली सेवा ही स्वामींच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल आणि जर एखादा प्रश्न पडला असेल की अजून काय म्हणजे एखादी गोष्ट माझ्याकडून राहून गेली असेल तर तुम्ही ती साहजिकच विचारू शकता. आता या दिवशी बघा हळदी कुंकू तुम्ही करू शकता आणि एखाद्याला बांगड्या घालू शकता. म्हणजे हळदी कुंकवाच्या समारंभामध्ये तुम्ही जर बांगड्या घातल्या तरी देखील चालतील. जर तुम्हाला वाण काही तरी द्यायचं असेल तर तुम्ही हे सगळं वाण म्हणजे एखाद्याला साडी असो किंवा ओटी भरणं असो या सर्व गोष्टी तुम्ही संक्रांती दिवशीच करायच्या आहेत, किंक्रांती दिवशी अजिबात करायच्या नाहीत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.